रान तयार करायला चालू आहे, ट्रॅक्टर चालू आहे. ट्रॅक्टरवाल्यांची गाणी बघा, तुम्हाला ऐकू येतात का बघा. इथं आता ह्या रानात आम्ही ऊस लावण्याची तयारी चालू आहे, बघू शकता. नांगरणी करून खत इसकटून आता बळी मारून रोटरून सरी सोडायची आहे. तर आपलं तेवढं काम झाल्यावर आता आपण खाली आलेलो आहे ऊसाला पाणी द्यायला. आणि हे बघा, येऊन बघतोय तर काय लाईट गेली. हे बघा, ऊस तोडायला आलेला आहे आता. 25 प्लस कांडीवर ऊस आहे. तर आता लाईट येईल का नाही काय सांगता येत नाही, त्यामुळे बसलोय. हे बघा, पाठीमागं ऊस आहे आपला. ऊस कसा आहे ते कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ येत राहतील, सपोर्ट करा. धन्यवाद.